तर चला, आंबा लेवाय गयात, आता घर चालना भाऊ मी. ना साल्ट सोली टाकवा आणि मग चाकू गाय ना बटा कोयटीस मधला मास. तर दखा गाईस, कितला खतरनाक हुई गया, एकदम भारी. हाय गाईज, गुड मॉर्निंग, बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मग तुमना स्वागत भाऊसन. तर आज ना आमना घर ना आंबा जेव टाकाय रे ना, उपास वालच निघुनता. तर मी चालना या आंबा लेवाला बस स्टँडवर जाय रे ना. फक्त हिनं आंबा बिरत ना भाऊ ना तवय पण सत का ना दक बरं जाय दक. जर रैना तर लईसू ना तर मग ना जर रैना तर लांबकनी जाना परी. तर चला मग भाजीपाला बी लेना, मिरच्या कोथंबीर अशा लेना आहे. तर चला, कंटिन्यू ब्लॉग दाखत जावा तुमन. चला मग जाऊ आंबा सत का ना बरं दखूत.
कुठं गेलं?
रसना कोणता आहे? या.
नाही, काही नाही गेलं, काम नाही. गाडी ना टाक.
100 ना दिल्या.
रस करना जाता.
हा.
चालू रस करना का?
तर गाईज, आंबा भेटी गयात, गाडी येईल आटे दखू शकशे तुम. तर चला, आंबा लेवाय गयात, आता घर चालना भाऊ मी. भाजीपालावाला तर काही सण. चला मग. तर गाईज, ही गया मी आंबा लईसन 100 रुपयांना 1.5 किलो. तर चला मग फ्रीज मग ठेवी देऊ. चला तर भाऊ नाटे फ्रीज मग ठेवी देना परी. बाकी ना रांधाय ताव लगून आजो आता चालू ज आणि आता बसेलत आणि अक्का मायसा तर पुरण वाटी राही नाही भाऊसन ना ते लय गया तोय मा 100 ना 1.5 किलो. चला मग. तर दका बोसवन बटाटा भजी तयार राही नाही. दका ये बटाटा आणि आता येत दका पापड कुल्लाया तयार जायला दखू शकशे तुम.
आणि चला आंबाना रस बनावा ना आता थोडा टाइम मग बटा होई गया है. आंबाना रस बनावसू. आणि नवमेस न येत तर टीव्ही दकी राही ना येत सध्या वच वच काय करीणार आहे ना तो टीव्ही चालू ते मग. तर चला आता आंबाना रस बनवाय राही ना बोसवन. आणि नवमेस दका एक कापाना सांग ना दका
खट्ट ते.
नान गोरत ना तर साल्टच काढले ना बाई असेच
काढणार काय काढ का?
असे म्हणजे साल्ट बी काढता यावत ना ते मायला.
तुम ना गाय काढा आहे.
तर गईस दका आंबाना रस बनवाय रही ना आता.
मासा मोसा प्यायला संध्या
बजन रो बो कबाट गेलीसी र तू रे हा न रे बज नका गेलीसी बट्टी.
आणि ते दे मात्र तशीच लाडून तो कर्यास करे.
तर गाईस दका पुरा साल्ट काराय गयात दखू सक्ष भाऊसवन. आता चला मग आटे कुकर मय ना पहिरे या गम शूटिंग चालू तर गाईस दका काढले ना परत साल्ट सोडली सर मस्त पैकी.
तोयनार भरपूर. काय सांग काय सांग?
शिरपत बनाई रे ना.
हो.
रे ना.
पॅन कार्ड, आधार कार्ड लेवाला येईल ना का?
व्हॉट्सअप कर आई मायला बोलाव बी.
वर मायला बनाव. वास होत्या.
इथला आहे ना पुरा सावटा तेल लाग.
बाकी रोट्या टाकले म्हणता झालं कसं.
तर गाईज, आया काढी लेना पर पहिलं ना साल्ट सोली टाकवा आणि मग चाकू गाय ना बटा कोयटीस मधला मांस काढी लेवा आणि डायरेक्ट मिक्सर मग टाकीन आणि डायरेक्ट ज्यूस बनायला निघत बनाय लेवा. आता चला मिक्सर मग ना पुरा भारी ज्यूस बनायले सुतामून. तर चला मग. तर दखा बोसन चाकू काही असे खांड खांड काढली ना तामून आता मिक्सर मग ना ज्यूस बनाव सुत्ते ना. तर गाईज दखा साखर बी टाकाय गई. आता मिक्सर मग ज्यूस बनाव सुतामून.
ताजे आहे.
तर दखा गाईज कितला खतरनाक हुई गया, एकदम भारी. आपको एक सावा फिराई लेना पड़े.
पयतो.
तर चला थोडासा पाणी टाकी देना पड़े, बस का.
सोडू नको.
तर बहुसन आत्ता दखा एक नंबर बनी ज्यूस, mango juice
लोक
बनी गया. तर दखू समीक्षा बहुसन बनी गया ज्यूस छोटा.
सोडी नको. पाणी नको.
तर गाईज दखा ज्यूस बनी गया आणि दखा एक नंबर हुई गया बहुसन.
देखू सकशा तुम, एक नंबर ज्यूस बनी गया.
दम खायलेली.
तर गाईज चला जेवणला बसना मी आत्ता. तर चला दका आटे भजे येत, पापुरत, कुल्लाया येत, रशी भात आणि आऊ लेल बोमी आंबाना रस थोडासाच खाय मी, इथला सावटाना खाय मी आंबाना रस, तर थोडासा लेल. तर चला मग जेवण करत आमू बी आणि तुम्ही बी करा जेवण, अक्का मायना बी खावायचा आल ना. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होना हुई लाईक कर द्या, आणि जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब कर द्या यार. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग, टाटा बाय.